16 ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री ajitpawar SANGLI दौऱ्यावर. SANGLI मध्ये येत्या 16 ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी ajitpawar गटाचा जिल्हा कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या उपस्थितीत हा मेळावा संपन्न होणार आहे. तर मित्रांनो, SANGLI जिल्ह्यातील आगामी ग्रामपंचायत, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीचं रणशिंग देखील फुंकण्यात येणार आहे. त्यासोबतच राष्ट्रवादी ajitpawar गटात पक्षप्रवेश देखील पार पडणार असल्याची माहिती राष्ट्रवादी ajitpawar गटाकडून पत्रकार परिषदेत देण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी ajitpawar गटाचे आमदार गिरीश नायकवाडी, माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार शिवाजीराव नाईक यांच्यासह जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील, शहर अध्यक्ष पद्माकर जगदाळे आणि पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा महायुतीचं सरकार आल्यानंतर पहिल्यांदाच आपल्या SANGLI जिल्ह्यामध्ये येत आहेत. सर्वप्रथम ते कोल्हापूरहून इस्लामपूर, ईश्वरपूर या शहरामध्ये येत आहेत. त्या शहरामध्ये एका स्थानिक संस्थेच्या कार्यक्रमासाठी ते उपस्थित राहणार आहेत. तो कार्यक्रम सकाळी 10 ते 12:30 असा आहे. 12:30 नंतर ते SANGLIमध्ये 1 वाजता ते 1:15 वाजता पोहोचतील. त्यानंतर आढावा बैठक होईल SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. आढावा बैठक संपल्यानंतर माननीय इद्रिसभाई आमचे विधान परिषदचे सन्मान्य सदस्य त्यांच्या ऑफिसला दादांची त्या ठिकाणी सदिच्छा भेट आहे. त्याच ठिकाणी अनेक वेगवेगळ्या संघटना, सामाजिक संघटना यांची निवेदनं आणि त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी त्या शिष्टमंडळाला दादांनी त्या ठिकाणी वेळ दिलेला आहे. 4 नंतर दादा मेळाव्याच्या ठिकाणी येतील. सदरचा मेळावा हा संजय भोकरे इंजिनिअरिंग कॉलेज मिरज रोडचे जिथं आहे त्या ठिकाणी सदरचा मेळावा होणार आहे. SANGLI जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जवळपास 10,000पेक्षा जास्त कार्यकर्त्यांचा तो मेळावा होणार आहे. काही मोजके पक्षप्रवेशी त्या ठिकाणी त्या मेळाव्यामध्ये होणार आहेत दादांच्या उपस्थितीत.
येत्या शनिवारी 16 तारखेला दादा कोल्हापूरला विमानाने येणार आहेत मुंबईवरून.
MIDCची निर्मिती असेल, त्याचबरोबर डायपोर्टचा विषय असेल, शेरी नाल्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर कोल्हापूरचे विमानतळाचा प्रश्न असेल, हे प्रामुख्याने विषय दादांच्या समोर आम्ही सगळी मांडणार आहोत.
तिथून ते इस्लामपूरला जातील. इस्लामपूरला ND. Patil साहेबांच्या संस्थेमध्ये कार्यक्रम आहे. तिथून दादाबरोबर 1 वाजता SANGLIमध्ये प्रवेश करतील.
या जिल्ह्याला विकास कामासाठी अधिक उपलब्ध करून द्यावा ही मागणी राष्ट्रवादी मेळाव्याने.
त्यावेळेला जंगी स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं SANGLIमध्ये होईल. त्यानंतर एक आढावा बैठक कलेक्टर ऑफिसला होईल. SANGLI जिल्ह्यातले विविध जे प्रश्न आहेत, प्रलंबित आहेत, त्या प्रश्नावरती दादा कलेक्टरशी बोलून, सर्व डिपार्टमेंटशी बोलून ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतील. कारण अजितदादा अर्थमंत्री असल्यामुळं त्या प्रश्नाची सोडवणूक होईल याची मला खात्री आहे. त्याच्यानंतर ते मिरजमध्ये आमचे आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्याकडं सदिच्छा भेट देणार आहेत. त्याच ठिकाणी जेवढ्या एजन्सीज आहेत वेगवेगळे, आपल्याकडं चेंबर ऑफ कॉमर्स असेल, मार्केट यार्डचे लोक असतील, महापालिकेचे लोक असतील, ते सर्वच दादांना भेटून काही त्यांचे प्रश्न मांडणार आहेत. आणि त्यानंतर 4 वाजता बरोबर आपलं मेळावा सुरू होईल. त्याला आम्ही मेळाव्याचंच स्वरूप दिलेलं आहे, बाकी काही नाही. कारण मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देणं, कार्यकर्त्यांना पक्षवाढीसाठी जास्तीत जास्त त्यांना प्रोत्साहित करणं हा आमचा हेतू आहे. येत्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दमदार कामगिरी करेल यात मला काही शंका वाटत नाही. दादा येऊन गेले की सगळे लोक चार्ज होतील, बरेचसे लोक इन्कमिंग होणार आहे. ते पुढच्या काळामध्ये महिन्याभरामध्ये अनेक दिग्गज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये येतील आणि महापालिकेमध्ये हा पक्ष निश्चितपणे दमदार कामगिरी करेल ह्यात मला काही शंका वाटत नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.